तासगाव आहे. तिथनं भेटेल का आपल्याला विटा का नाही? थांबून बघूया.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रास व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आम्ही आलो होतो कवठे एकंदमध्ये देवाला. हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. आज आमचे छान असे देवाचे दर्शन झालेले आहे आणि आता आम्ही परत माघारी गा- आमच्या गावी निघालो आहोत. इथे तुम्ही पाहू शकता काय तो योगायोग, जी बस आम्हाला येताना भेटली होती तीच बस जाताना परत भेटलेली आहे. आमचा उपवास असल्यामुळे आम्ही तिथे काही खाल्ले नाही, पण आम्ही घरातून येताना फराळासाठी खिचडी घेऊन आलो होतो. आम्ही देवाच्या इथेच खाणार होतो, पण परत बस भेटणार नाही यामुळे आम्ही खाल्लीच नाही. मग इथे बसमध्ये नीट जागा भेटल्यानंतर आम्ही इथे थोडाफार फराळ केला. तर इथे पाहू शकता आता आम्ही तासगाव स्टँडमधून बाहेरच पडत आहोत. आता आम्हाला डायरेक्ट विटा बस भेटलेली आहे. इथून आता एका तासाभरामध्ये आम्ही विटामध्ये पोहोचू. तर इथे पाहू शकता बस मो-, पूर्ण मोकळी आहे आणि अरुद्राची कशी गंमत जम्मत चालू आहे.
हा काय बसमध्ये खेळायचं आहे? बसमध्ये खेळायला आलेस तू? आबाळ आले आबाळ.
तर आता आम्ही फायनली विटामध्ये पोहोचलो आहोत. तर हे आहे विटा बस स्टँड. तर पाहू शकता स्टँडवर आज किती भरपूर सारी अशी गर्दी झालेली आहे. आज रक्षाबंधन आहे आणि प्रत्येकजणच बसची वाट पाहत आहे.
हा होय, चल.
इथून आमच्या गावाला जायची बस थोड्याच वेळामध्ये लागेल, तोपर्यंत आम्ही इथे आत येऊन बसलो. तर पाहू शकता आरुद्र आज खूप अशी कंटाळलेली आहे. तर हा आहे आमच्या गावचा बोर्ड आणि इथेच आमच्या गावची बस लागणार आहे. प्रत्येक जण इथे उभा राहून आपल्या बसची वाट पाहत आहे आणि आम्हीही आमच्या बसची वाट पाहत आहोत. जवळपास अर्धा तास झालेला आहे आणि अजून आमच्या गावची बस आलेली नाही. खूप वेळ वाट पाहिल्यानंतर आमच्या गावची बस इथे लागलेली आहे आणि आतमध्ये येऊन आम्ही बसमध्ये बसलो आहोत.
आता विट्यामधून आम्ही अर्ध्या तासामध्ये आमच्या गावी पोहोचतो. आता पाच वाजलेले आहेत आणि घरी जाऊन आम्हाला अजून रक्षाबंधनची तयारीही करायची आहे.
संपला. उद्या आणि यायचं. हॅलो बामणी.
आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि पाहू शकता आरुद्रा तिच्या बाबाला राखी बांधत आहे. आरुद्राच्या आतूने आरुद्राच्या बाबांसाठी खूप छान अशी राखी पाठवलेली आहे.
थांब, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. थांब मागं सर.
आरुद्रा तिच्या बाबाला राखी बांधण्यासाठी खूप उत्साही आहे. पाहू शकता तिला काहीही सांगितले नाही, ती स्वतःच्या मनाने सर्व काही करत आहे. तर इथे पाहू शकता किती दाबून दाबून तांदूळ चिटकवायचे काम चालू आहे.
अरे अरे चिटकलंच नाही. बरं असू दे. हम्म. इकडं बघा जरा. हम्म. बस. हा.
बास की सोडायला कुठं लागलीस? ए बस.
हम्म, इकडे बघा. हात लावा राखीला. इकडे बघा. बघ. हम्म, पेढा सर, पेढा. हम्म, ताट ओवा बाबाला, ताट ओवा.
चला तर मग आरुद्र आणि बाबाला तिची राखी बांधलेली आहे. आता आरुद्राला काय गिफ्ट मिळते ते पाहूया.
आता काय गिफ्ट काय द्यायचं? काय द्यायचं पिल्लूला गिफ्ट?
<laughs> बघ बाबा द्यायला बघ तुला. जा तरी घे जा.
तर पाहू शकता आरुद्र गिफ्ट घेण्यासाठी किती आनंदी आहे.
कालच केलं होतं रे.
चल बघू कसं आहे. छान आहे. हो, हातात घाल की तुझ्या हातात घाल की ते. बाबाकडनं घाल बघू कसं दिसतंय बघ हातात. हम्म, हातात घाला त्या उजव्या हातात. हा, हो हो, बघू मला दाखव की आवळ्या जायते.
तर बाबाने दिलेले गिफ्ट अरुद्राने लगेच घातलेही.
हा,
तिला खूप खूप गिफ्ट आवडले.
ते राहू दे, मी आवळते परत.
ते राहू दे.
ते राहू दे. त्यातलं बघू, हात लाव गळ्यात.
तर पाहू शकता आरुद्रा किती छान अशी दिसत आहे.
गोल फिरकी. चला आलू राखी बांधूया आता. बस तिथं बाबापाशी. बाबा
बाबाला राखी बांधून झाल्यानंतर आरुद्राने लगेचच अण्णांनाही राखी बांधली. आरुद्रा दरवर्षी अण्णांना राखी बांधते. आता अण्णांनाही राखी बांधून झालेलं आहे.
तिकडं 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 आहे, तिकडं आहे, तिकडं आहे बघा.
तर काय गिफ्ट मिळते ते पाहूया चला.
ओहो.
हातात घाल. हातात घाला की, हातात घाला. त्या घाल हातात. हा, हळूहळू हळू.
अरे वा, किती छान छान गिफ्ट आरुद्राला आज मिळालेले आहे. आरुद्राची आज पूर्ण मज्जाच झालेली आहे.
हा, दाखवू बाबा. आता बस तुला बांधते मी, दाखव. हा, आलू राखी बांधते बघा.
चला तर मग आता मी आरुद्राला एक छान अशी राखी बांधणार आहे. आरुद्राला छोटा भीम खूप आवडतो, त्यामुळे तिला मी छोट्या भीमचीच राखी आणलेली आहे. आणि पाहू शकता आमचे पिल्लू किती राखी बांधून घेण्यासाठी किती खुश झालेले आहे. तर अशा पद्धतीने आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम खूप छान असं झालेला आहे आणि पाऊसही खूप जोरात असा चालू झालेला आहे.
तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.